आधी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला त्यानंतर भारताच्या प्रत्युत्तराला घाबरून सुरू केलेला भ्याड व अंदाधुंद गोळीबार ऑपरेशन सिंदूर नंतर पूर्णतः घाबरून गोंधळून केलेल्या कारवाया या चक्रात आता पाकिस्तान पुरता अडकल्याचं दिसतंय मंगळवारी रात्री उशिरा जम्मू आणि काश्मीर मध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा नियंत्रण रेषेवर आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर अंदाधुंद गोळीबार आणि तोफ गोळ्यांचा मारा केला होता यामध्ये दुर्दैवाने तीन नागरिक ठार झाले असून सात जण जखमी झाल्याची माहिती समोर येते पाकिस्तानच्या या भ्याड कारवाईला भारतीय सैन्याकडून सुद्धा पद्धतशीर प्रत्युत्तर देण्यात आल्याची माहिती सैन्याकडून सा सांगण्यात आलेली आहे तर गेल्या दोन आठवड्यांपासून पाकिस्ताननं भारतीय सीमांवर विनाकारण गोळीबार सुरू केलाय एकीकडे बुधवारी सकाळी भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैबा चालवणाऱ्या दहशतवादी प्रशिक्षण शिबिरांवर हवाई हल्ले केले एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर पहिल्यांदाच पाकिस्तान विरुद्ध भारतीय लष्कर नौदल आणि हवाई दलाच्या संयुक्त गटांनी पाकिस्तानवर हा केलेला मोठा हल्ला ठरला पहाटे पावणे दोन वाजता या पाक स्थित दहशतवादी छावण्यांवर हल्ला करण्यात आला या कारवाईला ऑपरेशन असं नाव देण्यात मात्र या हल्ल्याच्या काही पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आला बुधवारी माहितीनुसार पाकिस्तानने राजुरी आणि पुंछ जिल्ह्यांना लागून असलेल्या बिमबर्ग गली भागात जोरदार तोफगाळ्यांचा मारा केला भारतीय सैन्याने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर या संदर्भात पोस्ट करत माहिती दिली आहे ज्यात लिहिलंय की पाकिस्ताननं पुन्हा एकदा पूंछ आणि राजुरी भागातील भीम गली इथे तोफ गोळ्यांचा मारा केला आणि यामुळे युद्धबंदी कराराचं पुन्हा उल्लंघन केलं या हल्ल्याला भारतीय सैन्याने योग्य आणि प्रमाणबद्ध पद्धतीने प्रत्युत्तर दरम्यान सूत्रांनी इंडियन एक्सप्रेस दिलेल्या माहितीनुसार सहा आणि सात मे रोजी झालेल्या पाकिस्तानी हल्ल्यानंतर नियंत्रण रेषेवर आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर तणाव निर्माण झालाय या गोळीबारामध्ये तीन नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय खरंतर ही घटना म्हणजे अर्थातच पुन्हा एकदा युद्ध किंवा युद्ध जन्य परिस्थितीचा मोबदला सामान्य नागरिकांना कसा भरावा लागतो याच उदाहरण स्थानिक रहिवाशांनी पुंछ मधील कृष्णा घाटी शाहूर आणि मानोट तर राजौरी मधील माहिती दिली आहे गेल्या दोन आठवड्यांपासून उरी आणि टांगर सेक्टर मध्ये सुद्धा गोळीबार सुरू आहे पाकिस्तानने काही निवडक सेक्टर्स मध्ये लहान शस्त्रांचा वापर करून विनाकारण गोळीबार केल्याचं दिसून आलंय गेल्या चोवीस तासात हे उल्लंघन जवळजवळ संपूर्ण एलओसीवर पसरल्याची माहिती समोर येते दरम्यान भारताने ऑपरेशन सिंधूरची घोषणा केल्यानंतर पाकिस्तानने या प्रकारच्या अंदाधुंध कारवायांचं प्रमाण वाढवल्याचं दिसत ऑपरेशन बाबत बोलायचं झाल्यास पाकिस्तानच्या कोणत्याही लष्करी यंत्रणांना लक्ष न करता अत्यंत पद्धतशीरित्या दहशतवादी कारवायांची केंद्र ओळखून भारतानं ऑपरेशन सिंधूर राबवलं केंद्र सरकारकडून याबाबतची माहिती देण्यात आली आहे भारताने संयमी नियोजन करून पहलगाम इथे झालेल्या हल्ल्याचा बदला हा ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून घेतलाय असं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलंय दरम्यान आता दोन्ही बाजूंनी सुरू असलेल्या कारवायांमध्ये नागरिकांनाही प्राण गमवावे लागत आहेत हे मात्र टाळता येणार नाही दुसरीकडे पहलगाम हल्ल्याची योजना पाकिस्ताननेच आखली होती असा दावा करत भारतानं यापूर्वी सुद्धा आपल्याकडे पुरावे असल्याचं म्हटलंय गेल्याच महिन्यात अमेरिका रशिया चीन आणि प्रमुख युरोपीय देशांच्या राजदूतांनी दिलेल्या माहितीच्या आधारे भारताकडून पाकिस्तान विरुद्ध पुरावे असण्याचा दावा करण्यात आला होता या पुराव्यांच्या आधारे आता पाकिस्तानवर जागतिक स्तरावर नेमकी काय कारवाई होणार त्याशिवाय ऑपरेशन सिंदूर